काय अहो, तुम्हाला तुमच्यासाठी मी डिटेलमध्ये येसूरचा व्हिडिओ म्हटलं, मिरच्यांचा डिटेलमध्ये टाकावं, पण तुम्ही काय मोठ्या व्हिडिओला बघतच नाही, तुम्हाला शॉर्टच लय आवडतात. मग म्हटलं जाऊ दे ह्यांना शॉर्टच व्हिडिओ टाकूया आपलं. इथं मी येसूर बनवायला घेतला आहे बरं का. तुमच्या सगळ्यांचा प्रश्न होता ताई येसूर म्हणजे काय, मग त्याचं ह्याचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटते बरं का. स्टेप बाय स्टेप एक एक व्हिडिओ मी आता टाकते. इथं दोन किलो मिरच्या घेतल्यात बरं का मी. आता ह्या सगळ्या दोन किलो मिरच्या मला निवडायच्या आहेत बरं का. निवडता निवडता नाही आलं बरं का माझ्या, कारण दरवर्षी मला आई द्यायची, त्यामुळे एवढं काही वाटत नव्हतं मला. आणि आता स्वतःला निवडायचं म्हणलं की लय उशीर लागला, शेवट तरी आईने मला बेडगी मिरची ही निवडून दिली. आईची पाठीचा आणि छातीचा प्रॉब्लेम असल्यामुळे आईला म्हटलं आई तुझ्या असं निवडू नको, आणि मला हे दोन दिवसात संपवायचं होतं कसंही करून. मान पाठ एक झाली बरं का, सकाळपासून बसली होती, दुपार झाली, संध्याकाळ झाली तरी काय मिरच्या संपायचं नाव घेईना. मनस्वी निवडायला मला मदत करायला लागली. उन्हाळा आणि तिखट, अरे बापरे नको रे बाबा. आईची किंमत आता कळते बरं का. आता ह्याच्यासाठी कुठल्या कुठले मसाले लागणार आहे त्यासाठी पुढचा व्हिडिओ नक्की बघा. चला सबस्क्राईब करा.